नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे खासदार उदयनराजे भोसले यांचा विजय, महाविकास आघाडीचे आमदार शशिकांत शिंदे पराभूत, साताऱ्यात जल्लोष. सातारा लोकसभा मतदारसंघात झालेल्या जोरदार घमासणीनंतर महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले हे निर्णायक मताधिक्याने झाले आहेत. त्यांच्या विजयाची घोषणा होताच जलमंदिर पॅलेस येथे कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून उदयनराजे भोसले भावूक झाले होते. त्यांना आनंदाश्रू आवरता आले नाही. त्यानंतर जलमंदिर पॅलेस ते सातारा MIDC अशी जोरदार रॅली काढण्यात आली. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांना संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अपेक्षित मदत न केल्याने त्यांचा नामुष्कीजनक पराभव झाला आहे. एकूणच सातारचा बालेकिल्ला हा खासदार शरद पवार यांचा न राहता तो आता भाजपचा बनला आहे, हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात मोठी लढत यावेळी पाहण्यात आली. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्यामध्ये थेट लढत झाली. मात्र या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरलेले जावळी तालुक्यातील भूमिपुत्र संजय गाडे यांनी 35,000पेक्षा जास्त मते घेतल्याने महाविकास आघाडीच्या पराभवास मोठा कारण ठरले आहे. संजय गाडे यांची तुतारी हे निवडणूक चिन्ह होते, त्यामुळे मतदार राजा फसला आणि महाविकास आघाडीचा पराभव ठरला अशी चर्चा आहे. खासदार उदयनराजे भोसले यांना सातारा, जावळी, वाई, कोरेगाव, पाटण, कराड उत्तर व कराड दक्षिण या सर्वच मतदारसंघातून मताधिक्य मिळाले आहे. त्या प्रमाणात आमदार शशिकांत शिंदे यांना अपेक्षित मताधिक्य मिळवता आले नाही. महायुतीचे सर्व स्टार प्रचारक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्यासह जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, आमदार मकरंद पाटील, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, डॉक्टर अतुल बाबा भोसले, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांनी या निवडणुकीत प्रचंड कष्ट घेतले आणि त्यांची फलश्रुती म्हणून खासदार उदयनराजे भोसले हे पुन्हा एकदा मानाने लोकसभेत पोहोचले आहेत. त्यांच्या विजयामुळे राजधानी सातारा शहरात आनंद ओसंडून वाहत असून ठिकठिकाणी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. एकूणच राजधानी शाहूनगरीत विजयाचा जल्लोष सुरू आहे.